आगामी दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर धार्मिक पावित्र्य आणि शांतता राखण्यासाठी पंचदशनाम आवाहन आखाड्याचे आखाड्याने महत्त्वाची मागणी केली आहे. त्र्यंबकेश्वर येथील महंत मठाधिपती आनंदपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आखाड्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना लेखी निवेदन देत नाशिक शहरात अवैध बकरी विक्रीवर पूर्णपणे बंदी घालण्याची मागणी केली आहे. आखाड्यानं आपल्या निवेदनात म्हटलंय की कुंभपर्वाच्या काळात देशभरातून लाखो संत, महंत, साधू आणि भाविक नाशिकमध्ये दाखल होतात. पवित्र सोहळ्याचे पावित्र्य कायम राखण्यासाठी धार्मिक वातावरण स्वच्छ आणि सुरक्षित राहणं गरजेचं आहे. आखाड्यानं निदर्शनास आणलंय, नाशिक शहरात परिसरात काही ठिकाणी हवाई मार्गे अवैध जिवंत बकरी व्यापार सुरू असल्याची माहिती मिळाली. या बकऱ्यांपैकी काही संक्रमित असण्याची शक्यता नाकारता येत नाही, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्य, धार्मिक वातावरण दोन्ही गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. महंत आनंदपुरीजी महाराज म्हणाले, कुंभपर्व हा श्रद्धा आणि साधनेचा उत्सव आहे. पावित्र्य आणि शांतता अबाधित राखणं हे शासन व समाजाचं व प्रशासनाचं समान कर्तव्य आहे. त्यामुळे नाशिक पोलिसांनी या विषयाची गंभीर दखल घेऊन तातडीनं कठोर कारवाई करावी, अशी मागणी पंचदशनाम आवाहन आखाड्यानं केली आहे.